Hello guys, good morning, welcome back to my channel Sanuu solase vlogs. तर आज आपला बऱ्याच दिवसातून vlog आला आहे. गणपती येत आज आपल्या घरी. तर आता आम्ही गणपती वगैरे बसून घेतलेत. तर चला बघूयात कसं काय होतं. आज मी तुम्हाला सगळं दाखवते, सगळं एन्जॉय करा, vlog लास्टपर्यंत बघा. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून टाका पटापट. Bye bye.
Ganpati Bappa Mangalmurti
Morya, Morya.
हा, याला पड, याला पण पड.
हा, बस बस.
बंधन के मुटियारा आईयां पटोला बन के, कन्ना दे विच पिपल पत्तियां पाही चूड़ा खनके। बंधन के मुटियारा आईयां पटोला बन के।
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया.
मंगलमूर्ती
असा फिरा, असा असा फिरा. आधी खालती ठेवा वाटलं सर. हा ना, मग तुम्ही एक त्या बाजूला एक या बाजूला झाली तर हातावर घेतलं तरी चालेल. हा सर.
का?
हा, आता
समजायला सेंटरला घे थोडा.
त्या बाजूला घ्या.
सो आता आम्ही आरती करणार आहे तिकडे. मस्त बाप्पा बसवला आणि कसं वाटतं नक्की सांगा.
लाईट सोडतो मी मोबाईल.
बाप्पाला आणि पाळण्यामध्ये बसवलंय, बाजूला पाळणा बनवलाय. आणि ही थीम आहे ना वृंदावन.
काल एक दिला ना मोठा.
चला आता आम्ही आरती करून घेतो मग.
बस का? ते नजर मी थोडा खराब होणार, चष्मा लगावा. तिकडे ते रिपेअर करतात तिकडे, इथं गर्दी मारत नाही.
मग ते नारिवलीला आरतीला गेल्या वर्षी ठेवली.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
मूर्ती सारखी नाही फक्त. ठीक आहे, चालेल.
आणि आता आम्ही शेरूला पण प्रसाद दिलाय.
आणि मला झाले सर्दी रातोरात, जाम नाक गळतं. तर रुमाल घेऊन आला.
दीदी
ते सगळी गणपती बसवायला आले तिथे.
एक काम कर, तू आणि आबा, तू आज सांग तुला जिलेबीवाले काय आहे ना, तिकडे जिलेबी सांगतो, तू घेऊन ये.
हा हा आता
हो मग 11 वाजले, 11ला बोलवलं होतं मी. जा, म्हणजे आपल्याला जेवायची दोघी जणी जा.
यांचं बघितलं सकाळी सकाळी काय चालू आहे, सगळे फोटोशूट करतात. आणि सगळ्यांनी ना आम्ही मॅचिंग मॅचिंग गरारे घातले, सगळ्यांनी तेच घातलंय ठरून एकदम. आणि आता भरपूर सारं तयार पण बाकी मोदक पण बनवायचं आता सगळं चालू आहे आतमध्ये. आणि आम्ही इथं फोटोशूट करतोय. हे चिकू अगं ब्लॉग आडवा. आणि आता इथे मोदक बनवायला घेतलेत. <laughs> आप देख सकते हो ये लड़का कैसा ढोलकी बजा रहा है, कुछ आता तो नहीं है ना. आणि आता आम्ही मोदक पण बनवले मस्त बाप्पाला दिलेत. आणि हा बघा बिग मोदक, मोठं एकदम. होय पत्ते कधी घेणार? आता इथे सगळे जेवायला बसले.
4ला कधी उठशील मम्मी?
रोज ना 5 उठते ना.
हो ना, शाळेत जात.
कोणतेच नको.
हाय गाईज, हॅलो गाईज, आता मी मगाशी जेवण वगैरे झालं आणि मी झोपली होती, सगळीच झोपले आमच्या घरात. तर आता आम्ही उठलो, परत ड्रेस वगैरे चेंज केलं, सगळ्यांनी एवढं हेवी ड्रेस घातला होता चेंज केलं.
सगळे दमले, सगळी 6:30 उठले.
आणि आता आम्ही सगळी बसलोय असा.
हो, माझं 4 किलोच होता.
आणि हिचं बघा अवतार कसं झालंय,
50 किलो.
सगळ्यांचा मेकअप उतरला सगळ्यांचा. आता सगळे नॉर्मल ड्रेस घातले. आता मी चालले माझ्या मैत्रिणीकडे, बाजूच्या त्याच्याकडे मग गणपती असतो त्याच्याकडे जाऊन येतो.
चालू.
आणि मला इतकं सर्दी झाली ना, रुमाल घेऊन फिरायला लागते सगळीकडे. काय
काय पण
जाम सर्दी झाली, नुसतं नाक गळतं. चला भेटूया.
इकडे इकडे इकडे.
आणि याचे ढोलके बघ कसे चालू आहे.
दीदी, चहा पी ना. नको, आपण नाही चहा. फेकून द्यायला ना. तूच पी ना.
ओय, गरम कर, पप्पांना नेऊन दे. एवढा कप मोठा केलाय.
नाव
सकाळी मस्त रांगोळी काढली होती, ते मग आता पुसले. आणि मी येल्लो कलरचे नेलपेंट लावले. आणि सकाळी ड्रेस मी पिंक कलर घातला होता, म्हणजे उद्याच्या ड्रेसची येल्लो कलरची मॅच करून ठेवले. रोज रोज कुठं वैताग करायचा तर नेलपेंट काढायचा, <laughs> म्हणून येल्लोच लावून ठेवले. आता उद्याचा ड्रेस जो आहे ना येल्लो आउटफिट आहे, मग त्याच्यावर येल्लो होऊन जाईल. आणि हे बघा आमचं घर कसं सजवलं एकदम मस्त.
चल सिद्धी, कुठे? आणि माझा सकाळचाच मेकअप आहे जो मी उतरवला पण नाही, तसाच ठेवलाय. हे ड्रेस मॅच होता, पिंक पिंक. हा बघा कसं इथे येऊन बसलाय. मी बसेल तिकडेच येईल बसायला तो. काय शरू? अय चल येतो ना. तर आता मी तिघं पण चाललोय माझ्या मैत्रिणीच्या घरी.
तिच्या मैत्रिणी चंद्रयान बनवलंय. ते बघा.
त्यांचं makhar दाखवते मी तुम्हाला कसं आहे.
चंद्रावरती जाऊन येऊ. चंद्रावर जाऊन येऊ आपण.
आणि ही दोन माकडे माझ्यासोबत चालल्या. शेरू पण आला. शेजारीच घर आहे, शेजारीच घर त्यांचं.
तिसरा माकड.
चला जाऊया. मस्त वाटतं ना. आता ना आम्ही तिकडे निघलो, बघितलं तुम्ही त्यांचं makhar कसं भारी वाटतं. चंद्रयान 3 केले ते आता लॉन्च झालं ना, त्यात 4 लॉन्च झाला का तोच तो.
3 नाही 4 येतो. मग
तर आता आम्ही दुसरीकडे चाललोय, म्हणजे दुसरी मैत्रीण शेजारी, तिकडे जाऊन बघू.
तो लॉन्च आहे, 3 आहे, लॉन्च होणार आहे, ह्यो 4 आहे.
त्याने 3च बनवलं, तुला काय माहिती 4 बनवलाय.
नाही तो लॉन्च झाला बोललो मी त्याला. 3 बनवला चल.
चल. आणि हा बघा यांचा गणपती संपला नाही. नको थांब, मला नको.
का ग?
चल
चल आणि नका बघ चल.
बाबू कुठे तुमचा?
बाबूल झोपवलंय बापाला.
हा का?
बस ना ग.
तू कधी येशील? उद्या. किती लांब घर आहे आमचा?
बघू.
<laughs> दोन पावलांचं घर नाही.
व्हिडिओ करायला घेतले काय?
आता आम्ही गेलतो ना, हा थर्ड बाप्पा होता आमच्याकडचा, आणि आता फोर्थ बाप्पाकडे जाऊया आपण. सगळे आजूबाजूला शेजार शेजार सगळ्यांच्या घरी बसतो बाप्पा इथे. चल. सो गाईज, आम्ही आत्ताच घरी आलो आणि घरामध्ये कोणते पाहुणे आले तर बारक्या पोरांचं खाऊ खाते.
पाणी घेतो मी. पाणी घेतो.
तर ना आत्ताच आमची आरती वगैरे झाली आणि आता मम्मी घेतलं निवेद दाखवायला. हो जाते.
डान्स क्लास करायला लागेल पाहिजे.
अरे कर डान्स
ये दीदी
दीदी, प्रॅक्टिस कर, तुला जमणार नाही मग नंतर.
गाणे का स्टोरी टाकणार आहे.
तर आता नाही तर चला डान्स.
कर ना यो.
आणि आम्हाला कधी गौरीच्या दिवशी ना आम्ही नऊवारी घालणार, त्याच्या आम्हाला शूट सुद्धा करायचे व्हिडिओज वगैरे, त्यासाठी ते प्रॅक्टिस करतात. कर दीदी.
काय योगे का आता?
आधीचा डान्स बघा कसा आहे.
बघू आता काय सर्दी होते, बरं झालं गोळ्या वगैरे घेतल्या.
शेरू लय पळतोच ना तो, औषध लावून देत नाही.
लय बचकन लावलं.
बघा आमचा कुत्रा आजारी तरी औषध लावून देत नाही. काय तू
आता गणपती परत करतो.
पाटणीला जखम झाली तरी पण. ती त्याची जागा आहे का, फेवरेट जागा आहे, तिथंच बसतो तो. तर आत्ता आहे ना आमचं मस्त जेवण वगैरे झालं आणि आमच्या बाहेर बसलो आणि आता वाजले 10 वाजलेत. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करते आणि हा ब्लॉग I think छोटा झाला असेल तर मी उद्याचा ब्लॉग ना याच्यामध्ये ॲड करून टाकेल. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, नसेल आवडला तरी पण लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय बाय, भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये.